दोन मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा. मुलगा जपानमध्ये होता, PhD झाला नागोया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधनं, नॅनो टेक्नॉलॉजी मध्ये त्यांनी PhD केली.
संपतो. रेकॉर्डिंगच करतो.
तो सध्या परत आलाय भारतात आणि आत्ता माझ्यासोबत शाहू कॉलेजमध्येच तो काम करतो. मुलगी MTech झाली कॉम्प्युटर सायन्समध्ये आणि ती अमेरिकेमध्ये आहे, डल्लास टेक्सास स्टेटमध्ये त्या ठिकाणी काम करतात.
पलीकडले येलो पांढरे
आपण सर्वांनी शाहू कॉलेजबद्दल अगदी भरभरून बोललात.
तिकडूनच काढावं लागेल तुमच्या जागेवर.
कदाचित आपले अनुभव, आपल्या भावना त्यातून व्यक्त केला. मला आजच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं याचा खूप म्हणजे आनंद होतोय, कारण माझ्या घरी एक कार्यक्रम होता साखरपुड्याचा, परंतु आमच्या बारकुल सर आणि तोर सरांनी म्हणजे इतकी मोठी गळ घातली की तो कार्यक्रम रद्द करून आलो. पण मला आज इतका आनंद होतोय की मी ते रद्द केला, हे फार छान केलं, कारण आपल्यासोबत एक दिवस घालवायला मिळाला, आपले सगळे विचार ऐकायला मिळाले, आणखीन आपली जी पुनर्ओळख झाली, कदाचित आपल्यापैकी कित्येक जणांची पुन्हा ओळख झाली नसेल, पण मला ह्याचा आनंद जास्त वाटतोय सर डॉक्टर, की तुम्ही म्हणजे तुमच्या कोरोनाच्या काळामध्ये जे संकटकालीन परिस्थिती निर्माण झाली होती, कदाचित त्यामुळं सुद्धा तुमची बॉन्डिंग अत्यंत चांगल्या पद्धतीने तयार झालेली होती, कारण त्यावेळी आपण सगळेच एका विशिष्ट त्रासदीमधून जात होतो आणि सगळ्यांना एकमेकाची मदत पाहिजे होती. म्हणजे खरोखरच की एज्युकेशनमध्ये तीन चाकं तर सगळ्यांनाच माहिती आहेत आणि त्याच्यावर जास्त चर्चा होत असते, पण चौथ्या चाकाचं किती महत्व आहे हे आज आपल्यासोबत राहून आणि तुमचे सगळ्यांचे विचार आणि तुम्ही केलेले जे प्रयत्न आहेत ते बघून त्याचं महत्व पडतं. पालक हा अत्यंत महत्त्वाचा घटक जो एज्युकेशन सिस्टीममध्ये विचारातच घेतला जातो. पालकांचा आणखीनही आमच्या ग्रामीण भागामध्ये हेच मत आहे की शाळेत घालणं फक्त आमचं काम आहे, शाळेत घालल्यानंतर ते शिक्षक आणि ते विद्यार्थी, यांनी ते बघावं. फार तर फार संस्था खाजगी असेल तर ते संस्था चालक त्याच्याशी जबाबदार असतील. आमचा रोल त्याच्यामध्ये काही नाही आहे. परंतु बदलत्या परिस्थितीमध्ये आपण सगळे आता अनुभव घेतलेले आहात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तुमचा स्वतःचाही रोल त्याच्यामध्ये खूप महत्वाचा होता आणि किंबहुना आपल्या पाल्यांना त्याच्या स्वप्नपूर्तीमध्ये मदत करण्यासाठी म्हणून पालकांचीही किती आवश्यकता असते ते तुमचे अनुभव ऐकल्यानंतर सगळ्यांना जाणीव होईल. मला वाटतं की हाच फोरम तुम्ही कंटिन्यू ठेवावा, कारण का झालेल्या डॉक्टरांचे पालक तर आहेतच इथं बसलेले, पण होणाऱ्या डॉक्टरांचे सुद्धा पालक दिसत आहेत मला. आणि याचाच अर्थ ही जी साखळी आहे ती साखळी कंटिन्यू चालणार आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे आपल्या पाल्याच्या स्वप्नपूर्तीसाठी होणार आहे. म्हणून नवीन पालकांना सुद्धा मला विनंती आहे की हा जो पालक संघ आहे ह्याला पुढं चालना द्या. बऱ्याच वेळा काय होतं की एका विशिष्ट कालावधीनंतर त्या पालकांचा तो रोल संपतो. कोणीच पाल्य आता शिक्षण करत नाही आहे अशा अवस्थेमध्ये ते कदाचित आज जेवढा रिस्पॉन्स मिळतो तेवढा त्यांच्याकडनं रिस्पॉन्स मिळणार नाही. पण ही जबाबदारी नवीन गटाने घेतली पाहिजे आणि त्याच्यानंतर येणाऱ्या गटासाठी ती सोपवली गेली पाहिजे. ही जर कंटिन्युटी ठेवली तर त्याचा एक निश्चित फायदा होतो. दुसरा, संस्था म्हणून मला माहिती आहे, मी स्वतः आग्रह करतो यावर्षी अगदी बारकुम सरांना म्हणलं की पुन्हा एक नवीन पालक संघ तयार करा तुम्ही नवीन ह्याच्या पाल्यासाठी. का तर सिस्टीम चालू ठेवण्यासाठी एक दबाव गट आवश्यक असतो आणि तो दबाव गट पालकांचाच असू शकतो. शिक्षक म्हणून मी जे अनुभव घेतोय तो शिक्षक बाकी कुणालाच भीत नाही. म्हणजे कुठला कलेक्टर आला, अधिकारी आला तरी त्याला भीत नाही. विद्यार्थी शिक्षकावर दबाव आणूच शकत नाही. विद्यार्थी तर काय गरीब गाय असते. संस्था चालक हतबल झालेले आहे. इथं संस्था चालक आहेत आदरणीय काका, माहिती आहे की शिक्षक संस्था चालकालाही कशा पद्धतीने म्हणजे टाळतायत किंवा त्यांच्या अपेक्षेप्रमाणे काम करत नाही आहे आणि हतबल आहेत, बघावं लागतं त्यांच्याकडे. फक्त एकच गट असा आहे पालक की ज्याच्या दबावात शिक्षक येतो, कसाही शिक्षक असू दे.
पालकांचा दबावापुढं तो झुकतोच आणि तो सरळ होतो. कार्यमग्न असणं वेगळं, काम चुकार असणं वेगळं. कामात चुकारपणा करणाऱ्या शिक्षकावर सगळ्यात जास्त जर कोण आणू शकत असेल प्रेशर आणि त्याला कामाला लावू शकत असेल तर पालक. म्हणून पालक संघाचं अत्यंत महत्त्व आहे. आणि CET sale सारख्या ह्याला अप्रत्यक्ष ज्यावेळी एखादा मोठा गट येतो आणि एखादा मोठी समस्या घेऊन येतो आणि समोर आम्हाला दिसतंय की पालकांचा तो उद्रेक आहे आणि ते माहिती असते की तो उद्रेक आहे आणि ते योग्य आहे. परिस्थिती अशी असते की ती परिस्थिती तो उद्रेक शांत करण्यासाठी म्हणून परवानगी देत नाही, किंबहुना तो उद्रेकच परिस्थितीमुळे झालेला असतो. म्हणून एक तिथली यंत्रणा चालवणारा जो काही असेल, ती समिती म्हणा किंवा ती व्यक्ती म्हणा, त्यांना बऱ्याच वेळा पालकांच्या इच्छेप्रमाणे करता येत नाही कामं, पण तरीही एक एनर्जी मिळते पालकाकडनं.